नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र बनवणार आहे. सुंदर आणि आकर्षक असं दोन पदरी मंगळसूत्र बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी काळे आणि सोनेरी कलरचे मणी मिक्स घेतलेले आहेत. रेड पाईप घेतलेले आहे, ती स्क्रू, दोन मोठे मणी, सुया लागतील आपल्याला दोन, मंगळसूत्र आणि हे काळे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आहे ना, हे मालाडला होलसेल भावामध्ये मिळतं. तर तुम्हाला पाहिजे असेल तर मुंबईमध्ये मालाड आहे, तिथे तुम्हाला होलसेल भावामध्ये जे पाहिजे ते सर्व वस्तू तुम्हाला तिथे मिळतात. हे बघा, आता धाग्याचे दोन पदर घेतलेले आहेत मी आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेली आहे, म्हणजे ववताना कुठलाही प्रॉब्लेम आपल्याला होत नाही. आता सुरुवातीला एक आपल्याला छोटा मणी वळून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि आता दोन्ही पदर अलग करून आपल्याला मणी ववायचे आहे ते. हे बघा, आता असं आपण जेव्हा घोस घेतो बनवलेला तेव्हा डायरेक्ट ह्या धाग्यातून एक पदर काढून घ्यायचा आणि तो मग आपल्याला एक एक मणी काढत बसायची नाही, तर डायरेक्ट आपल्याला सुई त्याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, इथे मी पकडलेला आहे एक धागा काढून आणि डायरेक्ट आपल्याला अशी सुई टाकून मणी काढून घ्यायची आहे ती. हे बघा, असं सुई काढली की हे मणी मागे ढकलायचे आणि परत आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे मणी सुईतून ओवून घ्यायचे आहेत. असे जर का मणी असतात तर काहीच टाईम लागत नाही, एकदम 5 ते 10 मिनिटात आपलं मंगळसूत्र बनवून तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ओवलेले मणी आपल्याला पूर्ण निम्म्यापर्यंत ओवून घ्यायचे आहेत हे मणी. आता दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखेच मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर ह्या साईडला पण मी ओवून घेतलेले आहे ती. पूर्ण दोन्ही पदरांमध्ये आपल्याला निम्म्यापर्यंत सारखेच मणी ओवून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती लांब ओवायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. तर इथे मी हे 16 इंच बनवलेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा अजून लांब हवा असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ओवू शकता. तर इथे मंगळसूत्राच्या वाटी टाकायची आहे आपल्याला. इथे मी सुरुवातीला एक काळा मणी मोठा, रेड पाईप काळा मणी मोठा, त्यानंतर गोल्डन आणि ही एक वाटी टाकलेली आहे मंगळसूत्राची. इथे तुम्ही वाटी तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे बघा, आता इथे हा दुसरा मणी ववायचा, त्यानंतर काळा मणी, रेड पाईप आणि काळा मणी. आता आपल्याला परत हे मणी ह्या साईडला वळून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता आपल्याला ह्या साईडच्या पदरांमध्ये मणी ववायचे आहेत. तर आता मी तुम्हाला मगाशी बोललेली, जर होलसेल भावामध्ये पाहिजे असेल साहित्य तर ते मालाडला भेटतं आणि तुम्हाला डायरेक्ट मंगळसूत्र ववलेले पाहिजे असतील तर ते मस्जिद बंदरला भेटतात. तिथे तुम्हाला सर्व वस्तू होलसेल भावामध्ये मस्जिद बंदरला भेटेल. आणि मालाडला फक्त असं जे होलसेल भावामध्ये पाहिजे असतात नुसते मंगळसूत्राच्या वाट्या किंवा मग नुसते मणी, असं अलग अलग साहित्य तुम्हाला तिथे भेटेल. तर हे बघा, आता दुसरी बाजू मी इथे वळून घेतलेली आहे. आता आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. आता उलट्या साईडने आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छोटासा मणी टाकून घ्यायचा आहे. आता इथे व्यवस्थित असे मणी असे मागे करून व्यवस्थित खेचून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला इथे 2 ते 3 गाठी मारून घ्यायच्या आहेत. आता गाठ मारताना हे बघा, मागे सरकवत न्यायची स्क्रूच्या इथे. आणि आता आपल्याला उरलेला धागा कापून टाकायचा आहे. कापून आणि तो नेहमी चिपकवून घ्यायचा. हे बघा, आपलं सुंदर असं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. आणि मला एका ताईने विचारलं होतं की हे साहित्य कुठे भेटतं, तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला हे साहित्य मालाडला म्हणजे वेस्टर्न लाईनीला भेटतं. वेस्टर्नला स्टेशनच्या बाजूलाच मार्केट चालू होतं, तर येणं जाणं पण खूप सोपं आहे. ट्रेनमधून उतरलं की लगेच मार्केट सुरू होतं आणि अशा पद्धतीने खूप मोठं मार्केट आहे. तुम्हाला पाहिजे ती वस्तू तिथे भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.